हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी स्वप्नाली आपलं मनापासून स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत अंड्याच्या भाजीची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. चला तर मग आपण साहित्य पाहूया. इथे घेतलेले आहेत मी उकडलेली अंडी चार, इथे आलं लसूण कोथिंबीर आणि खोबऱ्याचं मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं आहे. हे कोथिंबीर, हा हे काळं तिखट आणि हे गरम मसाला, चवीपुरतं मीठ. आता मी इथे कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं. त्यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. कोथिंबीर टाकल्यानंतर ते खोबऱ्याचं कूट बनवलेलं आहे ते टाकून घ्यायचं. हे चांगलं परतल्यानंतर त्यामध्ये गरम मसाला टाकून घ्यायचा. गरम मसाला टाक टाक गरम मसाला टाकल्यानंतर आपल्याला जसं पाहिजे तसं तिखट टाकून घ्यायचं आपल्या चवीनुसार. मी इथे दोन चमचे तिखट टाकलेलं आहे. ते चांगलं परतून घ्यायचं. हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं चवीपुरतं. मीठ टाकल्यानंतर हे अंडी त्यामध्ये टाकून घ्यायची. हे चांगलं परतून घ्यायचं. अंडी टाकल्यानंतर परतून घ्यायचं. गॅस फास्ट करायचा दोन मिनिटासाठी. नंतर ह्याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतायचं. अशा प्रकारे आपली भाजी तयार झालेली आहे. छान अशी तरी आलेली आहे त्याला. आता त्याला छान उकळी येऊन देऊ आणि पाच मिनटं शिजत ठेवू. नंतर गॅस बंद करू.
कमी गॅसवर पाच मिनटं उकळू दिल्यानंतर हे बघा अशी भाजी तयार झाली आपली, छान अशी तरी आलेली आहे. तर आपण पुढची एक रेसिपी बघूया मसाले भाताची. चला तर मग आपण मसाले भाताची रेसिपी बघूया. इथे मी घेतलेले आहेत एक वाटी तांदूळ आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे पिवळी मूग डाळ, इथे तीन हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, हे ताजा मटार घेतलेला आहे आणि एक छोटा टोमॅटो. इथे घेतलेला आहे गरम मसाला, हळद पावडर, जिरे मोहरी, चवीपुरतं मीठ. चला तर मग आपण पाहूया. ह्यामध्ये मी कुकर इथे मी कुकर तापण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवर. त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. जिरे मोहरी चांगली तडतडल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. त्यामध्ये हिरवी मिरची, हिरवी मिरची, टोमॅटो आणि मटार टाकून घेतलेला आहे. हे चांगलं परतून घेऊया. नंतर यामध्ये हळद, गरम मसाला, हे चांगलं परतून घेऊया. हे चांगलं परतल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे तांदूळ. तर मी तांदूळ टाकून घेतलेले आहेत. आता हे चांगले आपण मिक्स करून घेऊया. नंतर ह्यामध्ये टाकूया चवीपुरतं मीठ. तांदूळ छान असे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे पाणी. तर मी ते एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. तर आपण आता याला कमी गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊया. तर आपलं जेवणाचं ताट तयार आहे. गरम गरम ज्वारीची भाकरी, झणझणीत अंड्याची भाजी, मस्त असा फोडणीचा भात, त्यासोबत कांदा. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.